एक जण काय झालं, ते स्वीटचं दुकान नाही का असं स्वीटचं, तिथे गेला पंढरी बाबा. आणि ते गुलाबजाम बर्फी ते असतं नाही का, ते पाकामध्ये सफेद सफेद असतं, त्याला काय म्हणतात? रसगुल्ले. रसगुल्ले म्हणजे नांदगावचे लोक रसगुल्ले खातात बा. ते रसगुल्ले पाहिले, रसगुल्ले पाहिल्यानंतर तो रसगुल्ले का पाहायचा माझ्याकडे पा, असा जीभ चाटायचा. दुकानाचा मालक विचार करू लागला, अरे दोन तासापासून रसगुल्ले पाहतोय, घेत नाही खात नाही, नेमकं चाललंय काय? मालक बाहेर आला, म्हटले काय पाहतो रे? हा म्हटलं काही नाही, रसगुल्ल्याकडे पाहतोय म्हणे. घ्यायचे काय म्हटले तुला? घ्यायचे म्हणे, पण कितीला एक आहे? दुकानाचा मालक म्हटला वीस रुपयाला दोन आहे. हा म्हटला वीस रुपयाला दोन आहे का? याच्याकडे पैसेच नव्हते पण रे बा. त्याने विचार केला, म्हटलं रसगुल्ले तर खायचे आहे, करायचं काय? म्हटले का हो, पैसे तर माझ्याकडे नाही आहे, रसगुल्ले वीस रुपयाला दोन आहे, पण त्याच्यातला पाक कितला आहे? म्हटले पाक. तो म्हणे रसगुल्ले घेतले की पाक फुकट. हा म्हणे एक काम करा मग, ते रसगुल्ले काढून घ्या आणि पाकाची वाटी आणा इकडं. तो म्हणे तो बापाने ठेवली का? अरे रसगुल्ले असला तर पाक फुकट.